स्वामी समर्थ कृपासिंधू श्री स्वामी समर्थ महाराज कॉर्नर या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तीन ऑक्टोंबरपासून नवरात्रीला प्रारंभ होत आहे. या अगोदर आपण नवरात्री येण्यापूर्वी आपण घरातील स्वच्छता करणे आवश्यक आहे. घरामध्ये स्वच्छता करत असताना ज्या आपल्याला लागत नसणाऱ्या वस्तू, निगेटिव्ह वस्तू आहेत, निगेटिव्ह काही साहित्य आहे ते आपण घरातून बाहेर काढणे आवश्यक आहे. तर यामध्ये आपण पहिला कोणकोणत्या वस्तू आपण घरातून काढणे आवश्यक आहे ते आपण पाहणार आहोत. वास्तुदोष निर्माण करणाऱ्या घरात ठेवलेले वस्तू आहेत ते आजच पण बाहेर काढा. नकारात्मक शक्ती संपवून टाका. घराचा प्रत्येक भाग नियमानुसार बनवणे अत्यंत आवश्यक आहे. इतकंच नाही तर घरात वस्तू योग्य ठिकाणी ठेवणंही खूप गरजेचं आहे. अन्यथा चुकीच्या ठिकाणी ठेवलेल्या वस्तू घरातील लोकांना खूप त्रास देतात, घरात गरिबी आणतात, घरात सतत भांडणे, दुरावा निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या काही गोष्टी खूप नकारात्मक ठरतात, म्हणून या गोष्टी घरात कधीही ठेवू नयेत. पहिला आहे तुटलेली भांडी. तुटलेली भांडी, तडा गेलेली किंवा चिरा पडलेली भांडी, दांडा तुटलेले कप आपल्याला आवडतात म्हणून आपण असेच ठेवतो, पण असे कप घरामध्ये ठेवणे अतिशय चुकीचे आहे. यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशी भांडी किचनमध्ये कधीही ठेवू नका. तुटलेली भांडी घरात गरिबी आणतात. अशी भांडी लगेच काढून टाका. असे केल्याने घरात भांडणे व कलह वाढतो. घरामध्ये अशांततेचे वातावरण निर्माण होत होते. असे म्हणतात की फुटलेली भांडी संसारात ठेवल्याने संसारही फुटकाच होतो अशी मान्यता आहे. त्यानंतर आहे देवी देवतांना वाहिलेले फुलं, नैवेद्य या गोष्टी अनेक दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले पाहिजे, नाहीतर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा गोष्टीमुळे घरात कटकटी, भांडणे, वादविवाद झाल्याशिवाय राहत नाही. तसेच वात लावल्यानंतर जाळलेल्या काड्या तशाच घरामध्ये दिवसेंदिवस राहतात, त्यांच्यामुळे जास्तीत जास्त निगेटिव्ह एनर्जी निर्माण होते. अशा जळलेल्या काड्या वेळोवेळी फेकून द्याव्यात. त्यानंतर आहे जुने कॅलेंडर. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे नेऊ घेऊन जाते. त्यामुळे पैसे येण्याचे स्रोत बंद होऊ लागतात व घराच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होऊ लागतात. त्यामुळे वर्ष संपताच जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून देणे व त्या जागी नवीन कॅलेंडर ठेव लावावे.
त्यानंतर आहे घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधले जाते. हे लिंबू मिरची एका आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. लिंबू खराब झाल्यावर, मिरची सुकून गेल्यावर त्याचे परिणाम उलट होण्याची जास्त शक्यता असते, कारण ते खराब झाल्यावर त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते. तिचे वेळेत विसर्जन करणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे देवी देवतांच्या भग्न पावलेल्या मूर्ती, म्हणजे तुटलेले, फुटलेले, तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात ठेवणे यांनी देवदोष लागतो. तसेच घरातील बेडरूममध्ये एकाही देवी देवतांचा फोटो नसावा, म्हणजे अगदी तो फोटो कॅलेंडरवर जरा जरी असला तरी असे कॅलेंडर बेडरूममध्ये ठेवू नये. घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. स्वयंपाकघरात, मंदिरात कधीही देवघर असू नये. स्वा वास्तुशास्त्रानुसार हे देखील खूप अशुभ असते, कारण अनेक वेळा स्वयंपाकघरात लसूण, कांदा इत्यादीचे प्रतिशोधात्मक अन्न तयार केले जाते. त्यामुळे घरात देवीची मूर्ती किंवा चित्र ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते, देवी देवतांचा कोप होतो. गुलाब आणि कोरफड वगळता काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत, याने अनपेक्षित दुर्घटना घडू शकतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठीशी लागते, नको तिथे तेवढा पैसा खर्च होत असतो आणि आपल्याला समजतही नाही की या गोष्टी कशामुळे होत आहेत. पैसा आणि धन या गोष्टीवर वाया जातो. काटेरी झाडाप्रमाणे ज्या झाडांचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजे पांढरा चीक निघतो असे झाडसुद्धा घरात किंवा आपल्या अवतीभोवती लावू नयेत. तसेच तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात निगेटिव्हिटी निर्माण करत असतो. खरे तर घरात काच फुटणं अशुभ नसतं, परंतु फुटलेली काच घरात ठेवणं अशुभ असतं. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे नाना प्रकारच्या समस्या उद्भवतात. फुटलेली काच घरात ठेवल्यामुळे प्रखर निगेटिव्हिटी एनर्जी निर्माण होते. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. घरात रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. ज्या वस्तू लागत नाहीत, आपण बरेच वर्ष वापरलेल्या अशा वस्तू शक्यतो घरात ठेवू नका. तुम्हाला जर खूपच आवडत असतील तर अशा वस्तू वेळोवेळी स्वच्छ करत जा. जर धुळा धूळ धूळ खात पडलेल्या असतील तर त्या मात्र त्याच्यामध्ये निगेटिव्हची निगेटिव्हिटी ऊर्जा जास्त येते. तुटलेल्या कंगव्याने केस विंचरू नयेत. तुटलेली केस घरामध्ये अठरा दिवसापेक्षा जास्त ठेवू नयेत. यामुळे तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्यामुळे पैसा येण्याच्या मार्गामध्ये अनेक अडथळे निर्माण होतात आणि हवी तेवढी आवक घरामध्ये येत नाही. तुटलेल्या कंगव्यामुळे कुटुंबातील सदस्यांना गरिबीची गरिबीचा सामना करावा लागतो. तसेच फाटलेले, जुने झालेले कपडे उगीच आपल्याला आवडतात म्हणून आपल्याला जपून ठेवायचे असतात, परंतु अशा फाटलेल्या कपड्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे अशा चिंध्या घरामध्ये ठेवू नयेत. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात, कौटुंबिक कलह निर्माण करतात. अशी कपडे जर तुम्हाला वापरायची नसतील तर तुम्ही इतरांना देऊ शकता, पण इतरांना कपडे देताना मिठाच्या पाण्यातून पिळून स्वच्छ वाळवून मग तुम्ही द्या. त्यामुळे तुम्हाला कोणतेही नुकसान होणार नाही. बंद पडलेले किंवा बिघडलेले घड्याळ घरात पडून असेल तर चांगले चाललेले वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. सोबत अशी घड्याळ ताबडतोब दुरुस्त करून घ्यावेत. दुरुस्त करणं शक्य नसेल तर घराबाहेर टाकावीत. तसेच घड्याळ ही वस्तू कधीही कोणाला भेट वस्तू म्हणून देऊ नये, कारण आपली चांगली वेळ आपण दुसऱ्याला देत असतो असा त्यांचा अर्थ होतो. त्यामुळे भेटवस्तू म्हणून घड्याळ कधीच कुणाला देऊ नका. पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल, खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे, कारण लक्ष्मीला सदैव स्वच्छ निर्मळ अशी जागा आवडते. आवश्यक वस्तू, पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू पाकिटात ठेवाव्यात. उगीच नको त्या चिठ्ठ्या आणि कोणतेही कशाचेही बिल आपण पाकिटामध्ये ठेवत असतो. यामुळे पैसा पाकिटामध्ये टिकत नाही, कारण रद्दी सामान पाकिटामध्ये ठेवल्यामुळे लक्ष्मी नाराज होते. पाकिटात पैसे नेहमी पैसे आणि पैशाशी संबंधित गोष्टी ठेवाव्यात, जसे की ए टी एम, इतर अनावश्यक वस्तू पाकिटामध्ये ठेवू नयेत. पाकिट स्वच्छ साफसुथरे असेल तर पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सदैव होत राहतो. पाकिट पैशाने सदैव भरलेले असते. त्यानंतर आहे पैशाचे कपाट म्हणजे तिजोरी देखील खराब झाली असेल तर बदलावी. तिजोरीत पैसे शेजारी इतरांना आवश्यक वस्तू ठेवू नयेत. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक तिजोरीत व्यवस्थित ठेवावी. तिजोरीत व्यवस्थित ठेवल्यामुळे ठेवावी. तिजोरीत जर विस्कळीतपणा असेल तर थेट त्याचा प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. त्यानंतर आहे घरात कोळीची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत कोणत्या ना कोणत्या संकटामध्ये घेरल्या जातात.
चांगली वेळ वाईट वेळेत बदलते. घराला वास्तुदोष लागतो. नको त्या गोष्टीवर वायफळ खर्च करावा लागतो. त्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. घरामध्ये दिवसेंदिवस कचरा साठवून ठेवू नका. घरामध्ये साठलेला कचरा घरामध्ये गरिबी आणतो, प्रखर वास्तुदोष निर्माण करतो. घरामध्ये निगेटिव्हिटी जास्त प्रमाणात निर्माण होते. मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर लगेच कचरा कुंडी किंवा चपला, बूट इत्यादी वस्तू ठेवू नका. त्या वस्तू मुख्य प्रवेशद्वारापासून लांब ठेवा. मुख्य प्रवेशद्वार हे सुशोभित असावे असे लक्ष्मीला वाटते, म्हणून ते सुशोभित असावे. ती प्रसन्न होऊन आपल्या घरात प्रवेश करते. शिळी भिजवलेली कणिक वास्तुशास्त्रानुसार रात्रभर पीठ फ्रीजमध्ये ठेवू नका. असे केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. शिळ्या रात्रभर भिजलेल्या कणकीवर फक्त पितरांचा हक्क असतो असे म्हटले जाते आणि नंतर त्याच कणकेची चपाती बनवून खाल्ल्यावर प्रखर पितृदोष लागू शकतो. तसेच दुसरीकडे शिळे पीठ वापरल्यामुळे कॅन्सरसारखे, किडनीसारखे आजार होऊ शकतात. घरात वाहते पाणी चे चित्र, अकराळ विक्राळ प्राणी, युद्धप्रसंग, रडणाऱ्या उदास स्त्रियांचे फोटो असे वातावरण असणारे चित्र नसावे. असे चित्र बघताच माणसाच्या माणसाचे मन उदास होते आणि त्या व्यक्तीला घरामध्ये कोणतेही काम करण्याची इच्छा राहत नाही. सतत आळस असल्यासारखे जाणवते आणि आजारी असल्यासारखे वाटत असते. निगेटिव्हिटी जास्त प्रमाणात निर्माण होते. वापरात नसलेले फर्निचर, इतर वस्तू वेळेस घराबाहेर काढा. खूपच जुने झालेले किंवा भेगा पडलेल्या वस्तू किंवा भेगा पडलेले, चिरलेले फर्निचर उगीच आवडतं म्हणून अजिबात घरामध्ये साठवण ठेवू नका, कारण त्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. अशा तुटलेल्या वस्तू घरात रा वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो, अधोगती वाढते, प्रगती मंदावते. आपला आपण स्वतःच या गोष्टीसाठी कारणीभूत असतो आणि गरिबीला ओढवून घेत असतो. तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्पा कप्प्याचे कपाट बनवले असेल तर कपाटाला दरवाजे किंवा काच लावले नसतील तर या पुस्तकातील पुस ऊर्जा घरात विखुरते आणि घरातील पैसा पाण्यासारखा वाया जातो. जी पुस्तकं खूप दिवस जुनी झालेली आहेत, खूप दिवस उघडूनसुद्धा बघितली नाहीत, अशा पुस्तकामध्ये निगेटिव्ह ऊर्जा जास्त साठलेली असते. अशी जुनी पुस्तके वेळीच रद्दीमध्ये टाकून द्या. जी तुम्हाला वर्षानुवर्ष लागतच नाहीत किंवा अशी पुस्तकं तुम्ही उघडून बघतच नाही तर तुम्ही ते पुस्तक कधीतरी वाचत असाल तर ती पुस्तक वेळोवेळी स्वच्छ करून उघडून त्याच्यावरील धूळ झटकून ठेवून त्या त्या द्या ठेवून, त्यामुळे घरामध्ये निगेटिव्हिटी एनर्जी साठवून राहणार नाही. यामुळे घरात सततचे वाद निर्माण होणार नाहीत आणि घरामध्ये शांततेचे वातावरण निर्माण होईल. तसेच औषधे, कीटकनाशके, बाथरूम, टॉयलेट स्वच्छ करणारे रसायने, मच्छर दूर ठेवणारे कॉईल या सर्व वस्तू स्वयंपाक व घर किचनमध्ये चुकूनही ठेवू नये. शक्यतो या सर्व वस्तू घराच्या सुरक्षित ठिकाणी ठेवा. मुलांचा हात पोहोचणार नाही अशा बंदिस्त जागी ठेवावेत. औषध किचनमध्ये ठेवल्यामुळे घरातील व्यक्तींना जेवणासारखे औषध खाण्याची वेळ येते, त्यामुळे औषध कधीही किचनमध्ये ठेवू नये. जर तुम्हाला उच्च रक्तदाबाचा किंवा आर्थिक समस्या उद्भवत असतील तर मेहंदी आणि केळीचे वनस्पती लावा. तसेच घरामध्ये पैशाचा अनुकूल पुरवठा व्हावा यासाठी घरामध्ये मनी प्लांट देखील लावा. असे जसे जसे मनी प्लांट फुलत जाते तसतसे तुमच्या संसाराचा विस्तार होत जातो, संसारही वाढत जातो. वास्तूमध्ये पंचतत्वाचा समावेश असतो आणि चांगल्या तसेच सुरक्षतेसाठी यात संतुलन ठेवणं गरजेचं आहे. केव्हा केव्हा भिंतीवरील चित्र देखील एखाद्याच्या आरोग्यात एखाद्याच्या आरोग्यात सुधारणा होण्यासाठी फायदेशीर ठरतात. श्री स्वामी समर्थ.